नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळ्यांना? आजचा दिवस आनंदाचा आणि आरोग्यदायी जावोत हीच स्वामींचरणी प्रार्थना. चला तर मग आज आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. वाचे म्हणता गंगा गंगा, सकळ दोष जाती भंगा, नामा म्हणे प्रदक्षिणा, त्यांच्या पुण्या नाही गणना. पायी तीर्थ यात्रा घडो, देह संत द्वारी पडो, पाही तीर्थ यात्रामुखी रामनाम, हाची माझा नेम सिद्धी नेई. आमच्या घरी आज दिंडी येणार आहे, त्यामुळे सर्वजण का उपम्याची तयारी करत आहेत. कुणी कांदा कापत आहे, इकडे रवा पण भाजून ठेवला आहे. सर्व आमच्या काकू, आजी सर्व आले आहेत. सगळ्यांची भरपूर मदत होते. इथे सर्वजण रवा भाजत आहेत. रवा असा व्यवस्थित भाजून घेतला की उपमा पण छान लागतो, त्यामुळे तो मंद गॅसवर व्यवस्थित भाजून घ्यायचा. त्या आमच्या सासूबाई आहेत, त्याच सर्व काम हे रवा भाजण्याचे काम करतात. आणि हा माझा पुतण्या आहे, तो पण त्यांना मदत करतोय. इकडे एका बाजूला उपमा करायचं काम चालू आहे. त्यानंतर आम्ही सर्वांनी अंगणामध्ये सगळीकडे चटाया टाकून ठेवल्या आहे आणि दिंडीची वाट बघतोय. इथे पण आमच्या मोठ्या जाऊबाई सगळ्यांना चहा ठेवतायत. सर्वजण कांदा कापत होते आणि थंडीमुळे मग सगळ्यांना चहा ठेवला आहे. मग आधी सगळ्यांना चहा दिला, त्यानंतर सगळेजण दिंडीची वाट बघत होते. का इथे स- माझे दोन्ही पुतणे कांदा परतवत आहेत आणि या सासूबाई आहेत. सगळ्यां मिळून उपमा बनवायचं काम चालू आहे, कारण कांदा मस्त छान लालसर असा अबोली कलर आल्यावरच उपम्यामध्ये तो छान लागतो. तर परतला आहे. त्यानंतर त्यामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता सर्व टाकून घेतला आहे. त्यानंतर.
दिंडी यायची होती तर मी सर्व आदल्याच दिवशी बाहेरची सर्व साफसफाई करून घेतली. त्यानंतर दिंडीच्या दिवशी सकाळीच लवकर उठून सगळीकडे रांगोळी सडा मारून रांगोळी काढली आहे. त्यांचे काही ना काही कामं चालू आहेत, सगळ्यांची धावपळ चालू आहे, सगळेजण दिंडीची वाट पाहत आहे. दिंडी आलेली आहे इथं. दिंडीचे जे बाबा असतात वीणा वाजवणारे, त्यांचे सर्वांनी आम्ही पाय धुतले आणि त्यांची पूजा केली.
पूर्ण केला मनोरथ, पूर्ण केला मनोरथ, पूर्ण केला मनोरथ, पूर्ण केला मनोरथ.
वीणाचे पण सगळ्यांनी दर्शन घेतले. त्यानंतर आमच्या सासूबाई, आमच्या काकू आणि आमच्या जाऊबाई
घराले घराले
घरा आले, घरा आले,
सगळ्यांनी आम्ही दिंडीचे दर्शन घेतले.
घराले घराले
त्यानंतर
घरा आले, घरा आले,
घराले कृपाळू, घरा आले कृपाळू.
घरा आले कृपाळू, घरा आले कृपा, घरा आले कृपाळू, घरा आले कृपाळू.
सांभाळले सांभाळले
सांभाळिले, सांभाळिले,
सांभाळले सांभाळले
सांभाळिले, सांभाळिले,
सांभाळले अनाथा, सांभाळले अनाथा.
सांभाळिले अनाथा, सांभाळिले अनाथा, सांभाळिले अनाथा, सांभाळिले अनाथा.
घराले घराले
घरा आले, घरा आले,
घराले घराले
घरा आले, घरा आले,
घराले कृपाळू, घरा आले कृपाळू.
घरा आले कृपाळू, घरा आले कृपाळू, घरा आले कृपाळू, घरा आले कृपाळू.
केला निळा केला निळा
केला निळा, केला निळा,
निळा निळा केला निळा केला.
केला निळा, केला निळा, केला निळा पावन.
घरा आले घरा आले
घरा आले, घरा आले,
घरा आले घरा आले
घरा आले, घरा आले,
घरा आले कृपाळू, घरा आले कृपाळू.
घरा आले कृपाळू, घरा आले कृपाळू, घरा आले कृपाळू, घरा आले कृपाळू.
पुंडलिकावरती हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
महाराज की जय.
त्र्यंबकेश्वर भगवान की जय.
भगवान की जय.
निवृत्तीनाथ भगवान की जय.
भगवान की जय.
कैलासवासी सुभाष बाबा महाराज की जय.
महाराज की जय.
चला बसून घ्या, बसा बसा.
बसा बसा सगळे.
आम्ही सगळ्यांनी तुळशी मातेची पूजा केली आहे. त्यानंतर सर्वजण खाली बसलो आहोत आणि त्यांचं भजन हरिपाठ चालू आहेत. मी पण सगळ्यांना हळदी कुंकू लावलं.
मना झाले आवबरी येणे सोचे मना झाले आवबरी. परत माघारी येत नाही, परत माघारी येत, परत माघारी येत नाही, येत नाही, येणे सोचे मन झाले हाव बरी.
आता त्यांचे भजन संपले आहे. त्यानंतर त्यांना नाश्ता आणि चहा द्यायचा आहे. त्यानंतर आमचे मोठे, घरातील सर्वात मोठे त्यांना बुक्का लावत आहेत आणि सर्वांना
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. त्र्यंबकेश्वर भगवान की जय.
या बाबांचे बघा किती वय आहे, किती वयस्कर आहेत, तरी या वयात सुद्धा ते पायी दिंडी करतात. खरंच अशा साधू संतांचे आपल्या भूमीला पाय लागणे म्हणजे खूप मोठे भाग्याचे आहे. आणि यांचा असा संवाद चालू आहे की पुढच्या वर्षी आमच्याकडे जेवायला या असं चालू आहे. आमच्या बाबांचा खूप आग्रह आहे. मागच्या वर्षी पण ते बोलत होते, पण हे महाराज बोलले की पुढच्या वर्षी नक्की नियोजन करू. मग आता पुढच्या वर्षी आमच्याकडे ते जेवणासाठी येणार आहे.
आता दिंडीचे सर्व आटोपले आहे आणि सर्वजण निघाले आहेत. खरंच किती छान वाटतं. दिंडी आल्यानंतर सगळीकडे वातावरण प्रसन्न होऊन जातं आणि किती मस्त वाटतं. त्यानंतर तुळशी वृंदावन डोक्यावर घेऊन आम्ही थोडं दिंडीच्या पुढे चालत गेलो. ह्या मोठ्या आमच्या जाऊबाई आहेत, त्यांनी तुळशी वृंदावन डोक्यावर घेतलं आहे आणि पुढे चालत चालत आम्ही दिंडीच्या बरोबर चाललो आहोत.
ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा तुकाराम,
दिंडी गेली आहे. कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला? आवडला असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.